तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो आता तुंग या किल्ल्यावरती. चौघजण निघाले. अच्छा, आडवा धर ना मोबाईल. तर बऱ्याच दिवसांनी आपण किल्ल्यावरती ट्रेक करतोय. तर आम्ही विसापूर आता मोरगिरीला जाणार होतो, पण तो कॅन्सल करून आता जवळ आहे म्हणलं. थांबले नाश्ता करायला जोगेश्वरी. तर अशा तऱ्हेने आमचा अर्धा प्रवास झालेला आहे आणि आता नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता करून जावं म्हणजे भूक नाही लागणार आणि येताना डायरेक्ट जेवण करायला थांबायचं.
अजून नको, नंतर नंतर नको, नंतर.
पवना डॅम जवळ पोहोचलोय. हा पवना डॅम इकडे. तर 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय तुंग या किल्ल्यावर. चढाई चालू केली आता. एक अर्धा तासाची चढाई मित्रांनो. आणि इथं चढायला पायऱ्या वगैरे नाहीत, कच्चा रोडच आहे. कच्च्या रोडने चढायचे वरती. दम लागते, बऱ्याच दिवसांनी ट्रेक करतो म्हणून.
पोचलो आम्ही मित्रांनो. हनुमान दरवाजा आहे हे बघा. किल्ल्याच्या वरती आलो, गडाच्या वरती जाताना गणेश मंदिर लागते. पावसाचं पाणी साठलं इथं, पण पायवाटेवर जायला वरती धुके येते जाते, त्या साईडला धुकं आले, पाऊस पडत असेल तिकडे, गार वारं सुटले. चाललोय वरती, शेवटचा टप्पा राहिलाय. काय खेकडा आहे काय? वरती पोचले, फोटो वगैरे काढले, थोडा आराम करतो आता, बसतो जरा. ऊन पण पडले, आता धुकं आलं होतं. फोटो वगैरे काढले आम्ही, जरा बसलो. इकडं मंदिर एक. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यापर्यंत मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ ट्रेकच्या, ट्रॅव्हलिंगच्या पोहोचवत जाईल. धन्यवाद.